बघा, छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती आयुक्तालयामध्ये विचारलेला प्रश्न कसा होता बघा. 9 ते 11 मधील पुढील प्रश्न वाचा. आता हे प्रश्न क्रमांक 9, 11 असो की कुठलाही प्रश्न असो, याच्यामध्ये काय दिलं होतं? सतलज, बियास, कृष्णा, कावेरी, सावित्री या युद्धनौकांना स्वतंत्र रंग असून ते हिरवा, निळा, पांढरा, काळा, तांबडा यामधून निवडलेले आहे. म्हणजे एवढे कलर आहेत आणि प्रत्येकाला वेगवेगळा रंग आहे, याचा अर्थ असा होतो. मग त्यांनी दिलेला आहे की सतलजचा रंग हिरवा निळा नाही, बियासचा रंग पांढरा आहे, सावित्रीचा रंग काळा किंवा पांढरा आहे, कावेरी हिचा रंग हिरवा किंवा काळा नाही, असा प्रश्न दिलेला आहे. तर भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज होतील की ह्याला कसं सॉल्व्ह करायचं. तर सर्वप्रथम मी सांगतो काय करायचं. बघा, इकडे नद्यांची नावं लिहायची एका खाली एक. सतलज, इकडे लिहायची बियास, ठीक आहे, हे लिहून घेतलं बियास, कृष्णा, इकडे लिहायचं कावेरी, इकडे लिहायचं सावित्री, ठीक आहे. आणि इथे असं फट मारून घ्यायचं सगळ्यांच्या, 1 2 3 4 5, आणि इकडे वरती लिहायचं काय, रंग लिहायचा, हिरवा, निळा, प्रत्येक कलर आला पाहिजे, पांढरा, नंतर काळा, तांबडा, ठीक आहे, हे सगळे कलर आले पाहिजे, सगळ्यांचे खाचे पडले पाहिजे, ठीक आहे. कशा प्रकारे ते आता बघूया. त्याचे मी ऑलरेडी बनवून ठेवलं आहे, आपला वेळ वाचावा म्हणून, ठीक आहे. मग मी अशा प्रकारे बनवलं होतं हे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक्झाममध्ये बनवून घ्यायचं आहे. कसं, अशा प्रकारचं, ठीक आहे. हे बनवलं. आता जे इन्फॉर्मेशन किंवा माहिती आपल्याला दिलेली आहे ती माहिती फक्त भरायची आहे. बघा काय दिलेलं आहे, ह्या सगळ्या युद्धनौका, या सगळ्या युद्धनौका आणि हे सर्व रंग, जे रंग दिसत आहेत तिथे, आणि प्रत्येकाचा रंग वेगवेगळा आहे असा प्रकारे. मग इथे काय लिहिलेलं आहे, सतलजचा रंग हिरवा किंवा निळा नाही. सतलजचा रंग हिरवा नाही किंवा निळा नाही. बघा काय म्हटलेलं आहे, सतलजचा रंग हिरवा किंवा निळा नाही. जिथे नाही नाही आहे तिथे असं वापरायचं, जिथे आहे तिथे हे चिन्ह वापरायचं. बघा आहेसाठी हे चिन्ह वापरा आणि नाहीसाठी हे चिन्ह वापरा, ठीक आहे. एवढं तर आता कळालं की सतलजचा रंग हिरवा नाही किंवा निळा नाही, म्हणजे हिरवाही नाही आणि निळाही नाही सतलजचा रंग. त्याच्यानंतर बियासचा रंग पांढरा आहे, म्हणजे बियासचा रंग काय आहे, पांढरा आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की बियास एकच कलर आहे, प्रत्येकाला एकच कलर आहे, म्हणजे बियासला हे कोणतेच कलर नसून फक्त पांढरा कलर असेल. आता बियासच्या बरोबर इथे आहे, मग पांढरा कलर फक्त बियाससोबत असेल, मग जिथे पांढरा कलर आहे सगळा क्लोज करायचा. परत एकदा सांगतोय मी, बियासचा रंग पांढरा आहे, मी पांढरा बरोबर केला आणि त्याच्यानंतर बाकीचे सर्व कलर बियाससाठी क्लोज करून टाकले, म्हणजे नाही हे होऊ शकत नाही, पांढरा कन्फर्म आहे. मग आता पांढरा रंग फक्त बियासला गेलेला आहे, त्याच्यामुळे उरलेल्या ज्या युद्धनौका आहे त्याला आपण कट करायचं आहे. ठीक आहे, हे झालं इथपर्यंत. त्याच्यानंतर सावित्रीचा रंग काळा किंवा पांढरा आहे. सावित्रीचा रंग, सावित्री आहे इथे काळा किंवा पांढरा आहे. मग आता इथे पांढरा ऑलरेडी क्लोज झाला आहे बियासकडून, तर मग एकच कलर उरलेला आहे सावित्रीसाठी, जो आहे काळा. म्हणून काय करायचं, इथे आता काळा कलर गेलेला आहे तर काळा कलर पूर्ण बंद करून घेतला. मग आता हे इथला सावित्रीचे पूर्ण कलर गेलेले आहेत, म्हणजे काळा कलर सावित्रीला भेटला म्हणजे पूर्ण कलर बाकीचे बंद करून टाकले. ठीक आहे, अशा प्रकारे क्लिअर. आता बघा पुढे काय दिलं, कावेरी हिचा रंग हिरवा किंवा काळा नाही. कावेरी हिचा रंग हिरवाही नाही आणि काळाही नाही, काळा तर ऑलरेडी नव्हता, मग आता तांबडा किंवा हे असू शकतं. आता बघा <clears throat> इथपर्यंत तुम्ही काढलं. सतलज, प्रत्येक नदी बघायची. सतलज बघितला तर इथे एकच जागा खाली आहे, म्हणजे सतलजला फक्त तांबडा कलर भेटेल. मग आता तांबडा कलर ऑलरेडी गेला तर हे तांबडा कलर पूर्ण क्लोज करा. ठीक आहे, तांबडा कलर क्लोज केला. आता काय दिलेलं बघा, आता कावेरीला कोणता एक कलर उघडा आहे, तर कावेरीला फक्त एकच कलर उघडा आहे, कावेरीचा क्लोज झालेला नाही आहे. मग कावेरीला एकच कलर जाईल, जो कोणता आहे, निळा आहे. कारण काय, कावेरीजवळ एकच जो कप्पा आहे तो उघडा आहे. मग आता कावेरीचा कलर मी इथे तर करू शकत नाही, मग मी हा जर कावेरीला निळा कलर दिला तर हाही क्लोज, निळा कलर क्लोज झालेला आहे. आता कृष्णासाठी एकमेव कलर उरलेला आहे तो म्हणजे हिरवा. मग आता जे प्रश्न दिलेले आहेत 9, 10, 11 ते आपण सोडूया. बघा, सतलजचा रंग कोणता, सतलजच्या कुठल्या रंगाबरोबर चिन्ह बरोबर आहे, तर ते आहे तांबड्याबरोबरचं. मग तांबडा कलर हा कोणासाठी आहे, सतलजचा आहे, सतलजसाठी तांबडा कलर. त्याच्यानंतर कृष्णा हिचा रंग कोणता, कृष्णाचा रंग हिरवा आहे, कृष्णाचा रंग हिरवा आहे. त्याच्यानंतरचा काय आहे, कावेरी हिचा रंग कोणता, कावेरीचा रंग निळा आहे, कावेरीचा रंग निळा आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4. अशा प्रकारे हे जे Puzzle आहे याला Puzzle टाईप म्हणतात. हे Puzzle आहे, हे आपण सॉल्व्ह केलेलं आहे. हे येतं बुद्धिमत्तेच्या पार्टमध्ये, म्हणजे रिझनिंगमध्ये येतं. ठीक आहे, तर हे थोडं बँकिंग टाईपमध्ये झालं. तर अशा प्रकारचे गणित हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारलेलं आहे आणि याचं समाधानप्रमाणे जर तुमचं ह्याचं समाधान झालं नसेल तर तुम्ही मला काही डाऊट असतील तुमचे तर मला पाठवू शकता ह्या ग्रुपवरती. आपला टेलिग्राम ग्रुपचं चॅनल आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. इथे आपण 59 रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये फक्त मॅथ्स आहे, रिझनिंग नाही आहे. ठीक आहे, हे रिझनिंगचा पार्ट आहे, फक्त मॅथ्स आहे. तर हे मंथली मेंबरशिप आहे 59 रुपये पर मंथ. ह्याच्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.